नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर आपण बातमी पाहत आहोत धर्मनाथ बीज संदर्भातली. धर्मनाथ बीज म्हणजे काय आहे जाणून घेऊया तिचे महत्त्व. माघ महिन्यातील द्वितीयातील धर्मनाथ बीज असे म्हणतात. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली. महिन्यातील द्वितीया तिला धर्मनाथ बीज असे म्हणतात. या तिथीला नाथपंथात विशेष महत्त्व आहे. या दिवशी श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली व त्यावेळेस सर्व देवी देवतांना आमंत्रित केले होते. तसेच प्रयाग क्षेत्रातील सर्व नगरवासीय लोकांचाही मोठा मेळा जमला होता. या दिवशी भव्य अन्नदान झाले व श्री गोरक्षनाथांनी आपल्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला होता. यामुळे सर्वांना अतिशय आनंद झाला व देवासह सर्वांनी दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी इच्छा व्यक्त प्रकट केली. श्री गोरक्षनाथांनी धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याचे त्रिविक्रमास आज्ञा दिली. तेव्हापासून सर्वांस आनंद व दरसाल दिवशी उत्सव होऊ लागला. Bulettin thirteen न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
नमो आदेश. आज पुण्यपावन येवला नगरीमध्ये राऊळ समाजाच्या वतीनं श्री गोरक्षनाथ फंड या ठिकाणी भ धर्मनाथ बीजेचा उत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात व आनंदात साजरा करण्यात आलेला आहे. सकाळी श्रींना अभिषेक करून श्री त्यांचं मंगल स्नान केलेलं आहे. त्यानंतर दहा वाजता श्रीच्या समोर श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित केलेली होती. त्यानंतर बारा ते तीनपर्यंत श्रीचा प्रसाद म्हणून सरी महाभंडाऱ्याचं आयोजन करून सरी या ठिकाणी येवल्या शहरातील तमाम नाथ भक्त प्रेमी या ठिकाणी दर्शनाला व भंडाऱ्याला येतात. ही सर्व व्यवस्था श्री काळ भैरवनाथ संस्थान आणि गोरक्षनाथ फंड यांचे सर्व जे काही ट्रस्टी आहेत आणि कार्यकर्ते आहेत, सर्व युवकांनी या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं योगदान समर्पित करून सनी तन मन धनाने नाथांची सेवा केलेली व अशी सेवा सदैव घडो अशी विनंती ह्या ठिकाणी नाथांच्या चरणी करू नाथांच्या चरणी प्रार्थना करतो आणि नाथांना विनंती करतो की माझ्या तमाम येवलेवासियांना तुम्ही सुख समृद्धी आणि ऐश्वर द्यावा अशी विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. ओम नमो आदेश.
ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. सर्व येवलेवासियांना म्हणजे या ठिकाणी पाटीलवाडा येथे येवल्यातील अ, ओम चैतन्य गोरक्षनाथ मंदिरामध्ये येथील राऊळ समाजाच्या वतीने व राऊळ समाज युवकांच्या वतीने दर सालाबादप्रमाणे धर्मनाथ बीज उत्सव साजरा करण्यात येतो. हा उत्सव अतिशय मोठ्या स्वरूपात असतो आणि महाप्रसादाचं भंडाऱ्याचं आयोजन केलेलं असतं आणि कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी सहा वाजता मूर्तीचा अभिषेक असतो गोरक्षनाथांचा. त्याचबरोबर सकाळी सत्यनारायणाची महापूजा असते आणि बारा वाजता आरती झाल्यानंतर बारानंतर ते भाविकांच्या आगमनापर्यंत इथे भंडारा चालू असतो. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. गुरु गोरक्षनाथांनी धर्मनाथ यास आज अनुग्रह दिला होता, त्यामुळे हा मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. तसेच येवलावासियांचे या स यामध्ये मोठा सहभाग असतो. अन्नदानाचं आज मोठं महत्त्व असतं, त्यामुळे बरेचसे येवलेकर या ठिकाणी अन्नदानही करतात आणि बाकी राऊळ समाज व राऊळ युवक या ठिकाणी सर्व जो कार्यक्रम आहे अतिशय उत्साहाने साजरा करतात. धन्यवाद.